मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक माय मोगाचं योगकार बरे सकाळ झाली असा आणि आज दिसभरात किती जाता ते तुम्हाला कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया आज दाखवपाचा चान्स मिळव तुम्हाला दाखवता पया हो तुम्हाला जे सांगता नाही झाड असे हवं तर Essa é a nossa pausa não vou deixar ali Essa é a pausa de nossa Hours later. बरे भायल्यान खूप मोठो पाऊस पडता आणि आज अर्ध्या दिसा तरी काय करू ना कारण की आज जेवणच करपाचे कर नशिले नी सो आता हा हो नी गुलाबजाम करप आणि गुलाबजाम कित झाले चार पाच पॅकिटा जेशान हाडून दौली तशीच असो हा चला गुलाब गुलाबजाम करुया पण हे गुलाबजाम माते वेगळे असा शेप वेगळं असा आणि त्याच्या भितर च्या भर गुलाबजामचे किती असत ब्लॉग पळया ब्लॉग पहिल्याशिवाय कसे करतले तुमका ब्लॉक पयाा आणि हो तुम्ही एक विसरता हांगा हा चॅट पया पहि न्यू सब्राईबर जितके असा नी ते पळून वता ब्लॉक पूर्ण लाईक करना आणि आणि सस्क्राईब सुद्धा करना सो पहिली हे जे सबस्क्राईब बटन असा ते सबस्क्राईब करा केले करू ना करा करा आणि ते बाजूचे असे बटन असं पया ते सुद्धा क्लिक करा केले हां चला चला आता किचनात प्रिनेशान दिनेशाक करून दवरलो हा <laughs> किं म्ह तू खोपीत उडय हे हे प्रिनेश किती करता ती बडी घेता ही आणि त्या बडयेन ही खेळणी वयर अस थून या सैडीक ते काढून उडयता कितली खेळणी असा पण आजी हे प्रिनेस असा खेळणी काढट उडयता आणि लायता करपा थोडी ना खेळणी भरपूर असा याच्यापेक्षा चड दोन साल ते आम्ही आता हेका दिली भंगारवाल्याक नाल्या बघा ना मॅडम तकलेर बी पडली ज्या <laughs> चला तुम्हाला दाखयता साखर घेतलेली असा पहिली आम्ही शुगर सिरप करूया तर हे जे आयदान असा नी हे तुमच्याकडे सगळ्यांकडे असतले तर हे या आयदन भरून हा साखर घेतली ओके आता हे ग्लास असा पण ते उदक घेऊया एकच ग्लास उदक जाय घातलं मागी घेऊया आणि चला अजून एक घालतात चला आता हे मेल्ट करूया आम्ही पहिली शुगर असे नाही गॅसार दोरचे पडत सो बेसिकली ही साखर आमकां मेल्ट करपाची आसा पहिली आम्ही शुगर सिरप करूया आणि बाकीची आणि ते वळ ह्या बेगीन जातले गोळे ह्या शुगर सिरप थंड जावपाची गरज असा ताका लागून पहिली मेल्ट करूया जाता तो, तो सर हंगा तुमकां पाकिटां दाखयता ही तीन मोठी पाकिटां आसा आणि एक बारीक पाकीट आता हे चारी पाकिटां आमी यूज करपा आसा के हा एक घालया वेलची पूड थोडी घाल स्मेल येतो बर हंगा साखर मेल्ट झाली असा आणि आमचे उदक तयार झाले असा सो येस आणि थंड दौरिया आणि हवे आता ड्राय फ्रुट्स कापलेले असा किती ते सांगता सारी पॅकिटं असा पण ती कापता हंगा सगळी पाकिटां फोडलेली असा आता आमी ह्याच्यात न्ही इल्ले इल्ले उदक घालून पीठ मळून घेऊया बरे तुमका जाल्यार तुम्ही दूध सुद्धा घेऊ शकता पूण हावे हंगा उदक घेतले आणि त्याचबरोबर पीठ मळताना मधी मधी हांवें इल्ले तूप सुद्धा घातले

Așa că după aceea, ea să aibă zi ce. Așa orpacere. असो गोल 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 करपाचं असं मध्ये बुराक पडपाचं मोल नट घालपाचे असा असे भीतर घालपाचे असे घातले आणि असे धापाचे आणि मध्येच नाही असे गोळे गोळे गोळ गोळ कळपा ना ते आता तळपा घेऊया ना बाकीची करपाची असं तेही करता सो हे असे दोन प्रकारचे केले असा त्याच्या ड्राय फ्रुट्स आणि हे प्लेन असा चलो तर आता तेल तळपा दवरलेले असा आपल्यासाठी तेल दही घेऊन आम्ही सोडूया गॅस बारीक करूया सरता मागे तशीच या झाली की माणी आशिले असे हे काढया चढ पकडू आता परत अजून घालूया गॅस बारीक करूया आता हे मातशे परतोपाचे हे आपशीत वयर येत आमकां हात लावपाची गरज हात लाय ह्या जातले तुट म्हणजे तुट्टू तु शकता त्याला लागून हात लावून आपशीत वयर येतात ते ठीक आहे मातशें थंड झाले हे नी आता मी बरं यादसा हम चेल पूड़े ले नहीं की मागीर ते याई दाना तो घलाओ अशे करो एकदम घतले अले काई सगले सोग जातले अनि माई आमका काय मिल बाकीचे बाकी चेल अजून उदक नुदग गलत अले आओ मागीर गुलाब जामून तेयर हे मागीर दाखयतले हा फोडून बी कसे झाले भीतरसून शिजले की ना ते कारण आता ते मी भिजू जाय त्याच्या शिवाय तुम्हाला दाखवू शकना सो आताच नवून आले आणि गुलाबजाम करताले तेका लागून मला उशीर झाला आयज सो च्या पिता आणि दिनेश ना प्रिनेश तर किती करू सुद्धा लावून झाला माझा आयज बेगीन च्या so, या च्या पिव जेवणा ना नी तुमक सो आज सांचो बेत चल्लो अंडा करी करपाचो करो so, दिनेशाक म्हणटाले हांव भुरजी करता तो तो म्हणटा नाका भुरजी खई अंडा करी कर खई सो so, अंडा घरी करता आता ओया पण ते आता नी आलेल्या उपरांत करतले तर मित्रानो मला काल एक एक दोन कमेंट आयल्ले निगेटिव्ह कमेंट आशिले ते आणि त्याच्यात एका बायलेन म्हटले वॉश शीट बिफोर कटींग यू अनपड लेडी असे लिहिले तर मग कळू ना अनपड किद्या म्हटले जर आशिल्लें जाल्यार युट्यूबार येवपा युट्युबारशिले न्ही सो ही तिची सोच असा जी आम्ही बदलू शकना अशांची आ, की मेंटेलिटी काहींची अशी असता की असी जे दिसता तेंच खरें तेच खरे असच्यात माझी मिस्टेक कितें जाली आ, हे जी ती म्हणटा ती बद्दल म्हणता तिका दिसता हांवें तांबडी भाजी जी न्ही ही स्वच्छ धुव ना आणि कटिंग करून मागीर धुली अशी तिका दिसली पण एकच माझी मिस्टेक झाली ती हांव एक्सेप्ट करता की हांवें नी ती भाजी दाण्या सकट दू, स्वच्छ धुली आणि ती मेन्शन करूंक ना की हांवें ती स्वच्छ धुली म्हणून कारण की तुमकां खबर आसा हांव जेन्ना जेन्ना भाजी खंची करता तुमकां सांगता हांव तुमकां सांगता की हांव भाजी स्वच्छ धुतलेली आहेत आता तुम्ही आहे अशें म्हणटा हांव पण ह्याच्यात हांवें मेन्शन करू ना ती माझी मिस्टेक झाली आणि तिने सडनली डायरेक्ट अनपढ लेडी म्हणपाची काही गरज पूण पण तिने म्हटले त्यानंतर काल एक कमेंट आयली तेज्यात लिहिले बकवास फालतू इतलेच वन सेंटेन वन मध्येच काम चालले तिण त्याच्या काही महिन्यांपूर्वी एक अजून एक कमेंट आयली जी आता ह्याच्यातच इन्क्लूड करता ह्याच्यात तिनं सांगलेले की तुझ्या फा, तुझ्या फाटले युट्युबर्स पुढे गेले आणि तू तु अजून तूच असा आणि तू मराठीत ब्लॉक कर तू कोकणीत ब्लॉक कर तू हिंदीत ब्लॉक कर तू कें वसपना तू थुच उरतले एज अ जोक म्हणून सो so, मला असे दिसतं की आ, ती गोष्ट मला खरंच तकलेन असा आणि अशा गोष्टी जे अशे जे लागणारे उलय पण ते लक्षात असे हा सुद्धा मणीस असं त्या लागून कितले तकलेसून वचपचे ट्राय केले तरी वसना सो so, आज हा विचार केला की मला खरी मन हलके आशिले आणि हा रेगुलर तुमच्याकडे उलयता सो चितले की तुमच्याकडे उलो मात बरे दिसतले सो ह्या लोकां आप इलाज काय ना हा इतलेच म्हटले देव तुमचे बरे करो आणि तुमका जे किंवा टेन्शन असा ते तुमचे दूर जाऊ आणि किंवा कारण की असे तुम्ही जर फॅक्ट पहिले जे त्यांचं आणि माझो सं संबंध ना काडी मात संबंध नेक किती खबर असा त्यांनी असंच सडनली माझं ब्लॉग पहिला असतो आणि ते त्यांच्या खंच्या टेन्शनात असतले आणि तो ते फस्ट्रेशन त्यांजार काढले so, सो असू सो मला शेअर करपाचे आशिले हे येस so, सो yes. so, हो गुलाबजाम जो तुम्ही पळ शकता भीतरसून सामको सॉफ्ट जोही दाखयता त्याच्या आतमध्ये ड्राय फ्रुट्स असा आमको सॉफ्ट सो हो। आता खाता मेल्ट झालं सामको तंडात मेल्ट जालो सो so, खूप बरे आशिले हे पॅकेट आणि मला दुसरे खेळ जे करता न ते सारखे जायना सा त्याचे ते फुटा पण हे ना हे बरं असं आणि बरं जाता जाता या पॅकेटचे सो येस तुम्ही तुमच्या घरा ट्राय करा गरम गरम मला ॲक्च्युली आवड आज गरम गरम ना, आणी, आणी, ना ते आणि हांवें स्वीटनेस खूप कमी दौरलं चढ दौरुना चक घातले हावे असे वर ना सामको नस तोंडार मारता आणि तसोय ना कमी गोड असा आणि बरो सो सो असं आशिल् आईचं ब्लॉग आईची रेसिपी आय होप तुमका आईचा ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळया फ्लॉगात देव बरे करू गुड नाईट